नमस्कार शेतकरी मित्रांनो, मी तुमचा मित्र अविनाश मेमाने, मेमाने कृषीदीप या युट्यूब चॅनल आपलं स्वागत करतो. शेतकरी मित्रांनो, बऱ्याच शेतकऱ्यांच्या कमेंट आलच्या, काही शेतकऱ्यांनी फोन केली की बाबा जे बाजारभाव आहेत, श्रावण महिना असेल, गणपती असेल, नवरात्र, दसऱ्यामध्ये जे झेंडूचे बाजारभाव आहेत हे बाजारभाव कसे राहतील किंवा एकंदरीत जी झेंडूची लागवडीची परिस्थिती काय आहे, कोणत्या सेगमेंटमधला झेंडूची लागवड शेतकऱ्यांनी केलेली आहे आणि खरंच या हंगामामध्ये झेंडू उत्पादक जे शेतकरी आहेत ते फोन करतायत किंवा काही शेतकऱ्यांच्या मनामध्ये काही संभ्रम आहेत किंवा लागवडीचे अंदाज आहेत किंवा लागवडी किती प्रमाणामध्ये लागवडीत किंवा आता झेंडूची शेतकरी मित्रांनी लागवड करावी का किंवा जे श्रावण, गणपती, नवरात्र आणि दसऱ्यामध्ये झेंडूचे बाजारभाव कसे राहणार या संदर्भात आपण आजच्या व्हिडिओमध्ये चर्चा करणार आहोत. तत्पूर्वी जे शेतकरी बांधव आपल्या चॅनल नवीन असतील त्यांनी चॅनलला सबस्क्राईब करा, लाईक करा आणि शेअर करा, म्हणजे ज्या ज्या वेळेस मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल ते सर्वप्रथम आपल्याला पाहायला मिळतील. चला तर मग सुरुवात करूया. शेतकरी मित्रांनो, चालू मध्ये तुम्ही पाहिलं तर जे झेंडूच्या लागवडीचं प्रमाण असेल किंवा जे पुणे असेल, सातारा असेल किंवा सांगली किंवा ऑल ओव्हर महाराष्ट्रामध्ये जे ज्यावेळेस मी झेंडू उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, शेतकरी मित्रांनो, बरेच शेतकरी म्हणतायत झेंडूच्या लागवडी जास्त आहेत, काही शेतकरी म्हणतायत झेंडूच्या लागवडी कमी आहेत. पण ऑल ओव्हर जर सर्वे तुम्ही पाहिला, मी जे बऱ्याचशा झेंडू उत्पादक शेतकऱ्यांशी संवाद साधतोय, काही दादर मार्केट, मुंबई मार्केटचे काही व्यापारी असतील, पुणे गुलटेकडी असेल किंवा काही अहमदनगर मार्केट असेल किंवा अदर काही सोलापूरचे काही शेतकरी असतील किंवा ऑल ओव्हर जर तुम्ही सर्वे पाहिला तर एकंदरीत तर बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये जे संभ्रम आहेत की शंका आहेत का बा आम्हाला झेंडूची लागवड करायची, काही शेतकऱ्यांनी झेंडूची लागवड केलेली आहेत आणि एकंदरीत बाजारभावाचा अंदाज पाहिला सगळ्यांच्या सर्वेमधून किंवा वैयक्तिक माझ्या सर्वेमधून तर ह्या वर्षी श्रावण महिना असेल, गणपती असेल, नवरात्र असेल यामध्ये झेंडूचे बाजारभाव शेतकरी मित्रांनो चांगले तेजीत राहणार आहे. आता बरेच शेतकरी म्हणतात किंवा झेंडूचे बाजारभाव तेज राहणार, पण अंदाजे बाजारभाव किती राहणार शेतकरी मित्रांनो हे गोष्ट कोणी सांगू शकत नाही, कारण का एक्झॅक्ट अंदाज सांगणं कुणाला ते शक्य नाही, म्हणजे इव्हन दलालाला शक्य नाही, इव्हन मला शक्य नाही. कारण का मार्केटमधले जे बाजारभाव असतात हे बाजारभाव तुमची शेवटी मागणी आणि पुरवठ्यावर हे बाजारभाव ठरत असतात. म्हणजे मार्केटमध्ये मागणी कसा आहे, त्या तुलनेत त्याचा पुरवठा कसा आहे आणि एकंदरीत नैसर्गिक परिस्थिती कशी आहे. शेतकरी मित्रांनो, झेंडूच्या लागवडीचं म्हटलं तर ह्या वर्षी मागच्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी झेंडूच्या लागवडी नक्कीच कमी आहेत. आणि तसंच झालेले किंवा शेवंतीच्या मागच्या वर्षी तुलनेमध्ये ह्या वर्षी शेवंतीच्या लागवडी कमी असल्यामुळं जे बाजारभाव म्हणतो आपण, हे बाजारभाव शेवंतीचे आता चढे आहेत, म्हणजे एकदम उच्चांकी बाजारभाव आहेत शेवंतीला. आणि शेवंतीचे हेच बाजारभाव श्रावण महिना असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, पुढे कंटिन्यू दिवाळीपर्यंत शेवंतीचे शेतकरी मित्रांनो ह्या वर्षी बाजारभाव पडणार आहे. आणि ह्या वर्षी शेवंतीला उच्चांकी बाजारभाव भेटणार आहे. आता जर तुम्ही ऑल ओव्हर सगळा आढावा घेतला झेंडूचा 2024 मधला, तर झेंडूचे बाजारभाव हे एप्रिल, मे, जून आणि जुलै अगदी 3-4 महिने झाले झेंडूचे बाजारभाव चांगले चढे आहेत. बऱ्याच शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम होते की बाबा एप्रिलला बाजारभाव चांगले होते, मग एप्रिलला लागवडी वाढल्या का, किंवा मे महिन्यामध्ये झेंडूचे बाजारभाव चांगले होते, मग लागवडी होऊन सुद्धा आता बाजारभाव काय आहेत? तर शेतकरी मित्रांनो नक्कीच ह्या वर्षी जे लागवडीचं प्रमाण आहे झेंडूचं, हे लागवडीचं प्रमाण कमी आहे. कारण का गेल्या वर्षी अगदी श्रावण महिना असेल, गणपती असेल, नवरात्र असेल, दसरा असेल, यामध्ये मातीमोल भावाने झेंडूची विक्री झाली. 5 रुपये 10 रुपये किलो झेंडू विकला. त्यामुळं बरेचसे झेंडू उत्पादक शेतकरी आहेत, ते झेंडू उत्पादक शेतकरी ह्या वर्षी झेंडू लावण्यात त्यांचा कल कमी राहिला आणि ह्या वर्षी झेंडूची लागवड कमी केली. आणि चालूमध्ये पाहिले ह्या वर्षी पाऊस लवकर पडलेला आहे. आणि शेतकरी मित्रांनो जो रिमझिम पाऊस आहे त्यामध्ये ज्या बुरशांचा प्रादुर्भाव आहे, म्हणजे चालूमध्ये झेंडूचे प्लॉट लवकर खराब होतात. मागच्या वर्षी काय झालं की पाऊस कमी होता, त्यामुळं झेंडूचे तोडे म्हणतो आपण, हे तोडे अगदी 15-15 20-20 तोडे झेंडूच झाले आणि मार्केटमध्ये कंटिन्यू आवक चालू राहिली. पण ह्या वर्षी काय झालं की कंटिन्यू पाऊस चालू आहे काही भागामध्ये जिथं झेंडूचं प्रमाण जास्त आहे. साताऱ्यामध्ये पाऊस चालू आहे, आता सांगलीमध्ये पाऊस चालू आहे, पुण्याच्या काही भागामध्ये पाऊस चालू आहे, खाली सोलापूरमध्ये सुद्धा पाऊस चालू आहे. आणि ज्या ज्या भागामध्ये झेंडूची मोठ्या प्रमाणामध्ये लागवड होती त्या भागामध्ये आता रिमझिम पाऊस आहे, काही भागामध्ये मोठा पाऊस चालू आहे. आणि प्लॉट <clears throat> जे बुरशीजन्य रोग आहेत, बुरशीजन्य रोगामुळे झेंडूचे प्लॉट हे लवकर खराब होत आहेत. आणि जरी किती लागवडी झाल्या तरी शेवटी मार्केटमध्ये काय होतं की माल किती मार्केटमध्ये येतोय किंवा त्याचा पुरवठा किती होतोय किंवा पुन्हा मागणी कशी आहे, जी क्वालिटी म्हणतो आपण, ही क्वालिटी त्या मार्केटमध्ये ते म्हणावं अशी मेंटेन होत नाही. ओला माल मार्केटमध्ये येतोय, डागी माल मार्केटमध्ये येतोय, त्यामुळे घेणारा ग्राहक काय करतो की चांगल्या प्रतीचा माल घेण्याचा प्रयत्न करत असतो. त्यामुळं शेतकरी मित्रांनो श्रावण, गणपती, नवरात्र आणि दसऱ्यामध्ये नक्कीच ह्या वर्षी झेंडूचे बाजारभाव हे चांगले राहणार आहेत. त्यामुळे जे झेंडू उत्पादक शेतकरी आहेत किंवा ज्या शेतकऱ्याला झेंडूची लागवड करायची, तर शेतकरी मित्रांनो मी असं म्हणत नाही की तुम्ही 2 एकर झेंडू लावा किंवा तुम्ही 3 एकर झेंडूची लागवड करा, पण अर्धा एकर एकर तुम्ही हमखास ह्या वर्षी झेंडूची लागवड करा. 100% झेंडूचे ह्या वर्षी पैसे होणार आहेत आणि त्याचं मॅनेजमेंट तुम्हाला चांगलं करावं लागणार आहे. कारण का पैसे तर असे होणार नाहीत, कारण का त्यामुळे तुमचं खत व्यवस्थापन असेल, तुमचं पाणी व्यवस्थापन, रोगकिडींचा प्रादुर्भाव असेल किंवा झेंडूला कांडी करप्याचा प्रादुर्भाव असेल, पांढऱ्या बुरशी म्हणजे त्याचं व्हायरस व्यवस्थापन सगळं मॅनेजमेंट तुम्हाला तगडं करावं लागणार. ह्या वर्षी पाऊस सुद्धा आता परतीचा चांगला सांगितलेला आहे भाद्रपद महिन्यामध्ये सुद्धा. त्यामुळं ज्या झेंडूमध्ये चॅलेंज भरपूर आहेत, जे शेतकऱ्यांच्या मनामध्ये संभ्रम होते किंवा झेंडूचे बाजारभाव कसे राहणार किंवा जे झेंडू उत्पादक शेतकरी ते गेल्या वर्षी पूर्णपणे फेल गेले. पण शेतकरी मित्रांनो काय होतं की दरवर्षीच झेंडूमध्ये तुम्ही फेल जाऊ शकत नाही. मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो की बाबा तुम्ही 12 महिने झेंडूची लागवड करा. जे शेतकरी 12 महिने झेंडूची लागवड करतोय त्यांना हमखास झेंडूची शेती परवडते. पण जे शेतकरी नुसतं सिजनेबल लागवड करतात त्यांना झेंडूची शेती बऱ्यापैकी परवडत नाही. एखाद्या वर्षी बाजार राहतो, एखाद्या वर्षी बाजार राहत नाही. आता जे फुलशेतीमध्ये काय होतं की जेवढा जास्त पाऊस तेवढा झेंडूला बाजार म्हणजे सर्वच फुलांना बाजार हा चांगला राहत असतो. म्हणजे मागच्या वर्षी पाऊस कमी होता तर झेंडूला बाजार कमी राहिला. ह्या वर्षी पाऊस बऱ्यापैकी पडतोय, रिमझिम रिमझिम पाऊस चालू आहे. त्यामुळं ह्या वर्षी झेंडूला जो बाजार आहे हा बाजार चांगला राहिलेला आहे. आणि शेतकरी म्हणून ऑल ओव्हर तुम्ही सर्वे केला तर जे फुलांचे बाजारभाव आहेत हे बाजारभाव वर्षाआड राहतात. म्हणजे एक वर्ष बाजार राहतो, एक वर्ष बाजार राहत नाही. मागच्या वर्षी बाजार नव्हते तर ह्या वर्षी नक्कीच सर्व फुलांना बाजारभाव तेजीत आहे. शेतकरी म्हणून आपण पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे रोजच्या रोज बाजार आपण अपडेट करतो. 25 ते 26 प्रकारच्या फुलांचे बाजार रोजच्या रोज अपडेट करतोय आणि त्यामध्ये ते अनालिसिस आपण काढलेले. म्हणजे ह्या वर्षी कापरीचे बाजारभाव पडलेले नाहीत, झेंडूचे बाजारभाव तेजीत आहेत, शेवंतीचे बाजारभाव तेजीत आहेत. आणि मी बऱ्याच वेळा शेतकऱ्यांना सांगत असतो प्रत्येक फुलाचं एकामेकाशी कनेक्शन आहे. म्हणजे शेवंतीचे बाजारभाव चढे राहिले तर झेंडूचे बाजार सुद्धा चढे राहतात. नंतर तुमचे कापरीचे बाजारभाव चढे असले की तुमचा झेंडूचे बाजारभाव चढ राहतात. एकदा कापरीचे बाजारभाव पडले की झेंडूचे बाजारभाव पडतात, एकदा झेंडू पडला की मग शेवंतीचे बाजारभाव पडते. प्रत्येक फुलाचं एकमेकाशी कनेक्शन आहे आणि हे कनेक्शन मध्ये जे बाजारभाव म्हणतो आपण हे बाजारभाव ह्या वर्षी तर शेवंती उच्चांकी बाजारभाव घेणार आहे.
शेतकरी मित्रांनो,
ऑल ओव्हर मार्केट ह्या वर्षी चालू मध्ये पाहिलं तर तुम्ही कापरी सुद्धा लागवडी कमी आहेत, शेवंतीच्या लागवडी कमी आहेत आणि झेंडूच्या सुद्धा लागवडी गेल्या वर्षी तुलनेमध्ये नक्कीच कमी आहेत. त्यामुळं ह्या वर्षी जे झेंडू उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी एक गोल्डन अपॉर्च्युनिटी आलेली आहे का बा झेंडू मधनं शेतकऱ्यांचे ह्या वर्षी हमखास पैसे होणार आहेत. आता बरेच शेतकरी म्हणतील बाबा आमच्या भागामध्ये लागवडी भरपूर आहेत, मग ह्या वर्षी बाजारभाव पडतील का? शेतकरी मित्रांनो मार्केटमध्ये मी बऱ्याच वेळा सांगत असतो की बाबा ज्या वर्षी पाऊस जास्त आहे त्या वर्षी नक्कीच फुलांचे बाजारभाव चांगले राहतात. कारण का जास्त काळ जे झेंडूचे प्लॉट आहेत जास्त काळ झेंडूचे प्लॉट टिकत नाही. 4 तोडे झाले, 5 तोडे झाले किंवा जास्तीत जास्त 6 तोडे झाले की झेंडू खराब होतात. आणि मार्केटमध्ये काय होतं की ओला माल मार्केट यायला चालू होतो आणि ओला मालाचे बाजारभाव वेगळे राहतात, सुक्या मालाचे बाजार वेगळे राहतात. चांगल्या क्वालिटीचे माल आहेत मार्केटमध्ये आले त्याला चांगला दर भेटत असतो. त्यामुळं शेतकरी मित्रांनो तुम्ही सुद्धा झेंडू उत्पादक शेतकरी असाल तर तुम्ही ह्या वर्षी हमखास झेंडूची लागवड करा, तुमचे 100% ह्या वर्षी झेंडूचे पैसे होणार आहेत. शेतकरी मित्रांनो पुणे गुलटेकडी फुल मार्केटचे फुलांचे रोजचे बाजारभाव आपण म्हणजे झेंडूचे बाजारभाव आपल्या चॅनलवर उपलब्ध असतात. म्हणजे रोजच्या रोज आपण शेतकऱ्याला दाखवत असतो की बाबा आज झेंडूचे बाजारभाव काय आले, उद्या झेंडूचे बाजारभाव काय आले. एक दिवस जरी झेंडूचे बाजारभाव वाढले तरी आपण लगेच शेतकऱ्यांना ते अपडेट देत असतो. आणि बऱ्याच दलालांशी ज्यावेळेस आम्ही चर्चा करतो मार्केटमध्ये असेल, पुणे गुलटेकडीचे दलाल असतील, काही काही मुंबई मार्केटचे दलाल असतील किंवा काही अदर मार्केटचे काही दलाल असतील किंवा काही प्रगतशील शेतकरी असतील झेंडू, त्यांची ज्यावेळेस संवाद साधतो तर बऱ्याच लोकांच्या म्हणण्यात आलं किंवा आमच्या अनालिसिस, माझ्या वैयक्तिक अनालिसिस मधून असं आलं की जे झेंडूचे बाजारभाव ह्या वर्षी झेंडूचे बाजारभाव नक्की चांगले राहणार आहे. शेतकरी मित्रांनो, झेंडू पिकाविषयी संपूर्ण मार्गदर्शन म्हणजे तुमचा पाणी व्यवस्थापन असेल, खत व्यवस्थापन असेल, रोगकीड व्यवस्थापन असेल किंवा संपूर्ण जे मार्गदर्शन आहे झेंडू पिकाविषयी संपूर्ण आपल्या चॅनलवर उपलब्ध आहे. शेतकरी मित्रांनो, तुम्ही अजूनही आमच्या चॅनलला सबस्क्राईब केलं तर चॅनलला प्रथम सबस्क्राईब करा आणि शेतकरी मित्रांनो, हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला कमेंट करा, अजिबात विसरू नका. धन्यवाद.